नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या परीक्षा संदर्भात एक परिपत्रक काढलं आणि शिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांची एकच तारंबळ उडाली. नवे शालेय शिक्षण धोरण महाराष्ट्रासह अनेक देशातील राज्यांमध्ये लागू होणार आहेत. नव्या परिपत्रकानुसार शाळांच्या परीक्षा घेण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत आणि या सूचनानुसार इयत्ता पहिले ते नववी विद्यार्थ्यांची परीक्षा आठ एप्रिल ते पंचवीस एप्रिल या काळात द्यायची आहे आणि एक मेला महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या हाती द्यायचा आहे. आजपर्यंत शाळातील परीक्षा घेण्याचे अधिकार हे शाळा प्रशासनाला होते व शाळेचे मुख्याध्यापक आपल्या शिक्षकांशी चर्चा करून शाळेचे वेळापत्रक ठरवत असत आणि परीक्षेचा निकाल एक मेच्या पूर्वीच लावत होते. परंतु या नवीन परिपत्रकानुसार शाळातील परीक्षा घेण्यासंदर्भात निर्बंध आलेले आहेत आणि परीक्षा शिक्षण विभागाच्या आदेशानुसारच घेण्यात याव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पंचवीस एप्रिलपर्यंत परीक्षा घेऊन एक मे म्हणजेच एका हप्त्यात सर्व विद्यार्थ्यांचे पेपर तपासून त्यांचे निकाल लावणे शक्यच नाही असा सूर राज्यातील शिक्षकांचा आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.